ठाकरेंच्या शिवसेनेने घर कर वाढीविरोधात करबिलं जाळून निषेध व्यक्त केला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने चेन्नई पॅटर्न राबवण्याकरिता घर करांमध्ये मोठी वाढ करून सर्वसामान्य जनतेवर अन्याय केल्याचं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सांगण्यात येत आहे. घर करवाढीविरोधात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोमवारी 16 जून रोजी कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली करबिलं जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. महानगरपालिका प्रशासनाने वाढवलेली करबिलं थेट नागरिकांच्या दारात पोहोचवली आहेत. या अन्यायकारक निर्णयाचा निषेध म्हणून शिवसैनिकांनी ही करबिलं जाळून निषेध व्यक्त केला आहे. यावेळेस कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, जिल्हा संघटक तात्या माने, उपजिल्हाप्रमुख राहुल भगत, शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांच्यासह समस्त महिला आघाडी आणि युवा सैनिक तसेच अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.